देवपुष्प फाउंडेशन आयोजित Maharashtra चे लाडके उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित जॉब फेअर. Solapur आतील होतकरू युवक युवतींसाठी पिंपरी चिंचवड, चाकण, पुणे परिसरातील नामवंत कंपन्यांमध्ये नोकरीची सुवर्ण संधी. पाचवी ते इंजिनियर युवक युवतींसाठी तुमच्या टॅलेंटला साथ आमची. युवक युवतींसाठी नोकरीची सुवर्ण संधी. रविवार दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी भव्य नोकरी मेळावा. वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी चार वाजेपर्यंत. स्थळ dream palace banquet hall, police कल्याण केंद्र, सेवा सदन शाळेपुढे, सरस्वती चौक, Solapur. Solapur, चाकण, बारामती व पुणे परिसरातील विविध साठ प्लस कंपन्यांचा सहभाग. इच्छुकांनी बायोडेटा व आपल्या सर्व कागदपत्रांच्या किमान पाच झेरॉक्स कॉपीसह उपस्थित राहावे. आपणही लाभ घ्या आणि इच्छुकांना आवर्जून सांगा. संपर्क नव्वद एकवीस तीनशे चोवीस तीनशे चोवीस. आयोजक राहुल देवानंद काटकर, संस्थापक देवपुष्प फाउंडेशन. सर्वांना प्रवेश मोफत.